नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील शिवसृष्टीमधील मावळ्यांच्या पुतळ्यांचं करण्यात आलं नुकसान, एक जण पोलिसांच्या ताब्यात. रत्नागिरीतील हिंदू समाज अस्वस्थ, जिल्हा प्रशासनाला आमदार नितेश राणेंचा इशारा. आणि भारतीय जनता पार्टी आयोजित मंगळागौर स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील शिवसृष्टीमधील मावळ्यांच्या पुतळ्यांचं नुकसान करण्यात आलं आहे.
हे वृत्त कळताच रत्नागिरीतील शिवप्रेमी मारुती मंदिर येथे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी रत्नागिरी नगर परिषदेत जाऊन मुख्याधिकारी यांना जाब विचारला.
तेव्हा घटना घडली
बावीसचं पण आहे, ते पोच नाही त्याची.
जी घटना घडली तिचा रेफरन्स देऊन सांगितलं साहेब.
हे पण
हे पण नगर परिषदेला पण दिलं, ह्याची पोच आता माझ्याकडे इथं नाही.
बावीसला दिलेलं आहे, एकवीसला दिलेलं आहे.
साहेब, आमची निवेदन टोपलीत टाकून देतात.
याला काय अर्थ आहे साहेब? काय करायचं?
यांना काय घेणं देणं नाही.
हो, सर, या ह्याचा म्हणून ह्याच्यावरती म्हणून यांनी आता ह्याच्यावरती कारवाई केली तुम्ही काय करणार त्याच्यावर?
उपाययोजना काय केली सांगा.
हे पोच कशाला आम्हाला सांगा?
तुम्ही सांगा आम्ही सजग राहा, आम्ही सजग
आम्हाला पोच का दिली
जरा जरा हे बघा, हे तुम्ही वाचा साहेब, हे तुम्ही वाचा.
त्यांनी वाचला नाही साहेब.
हे नीट वाचा तुम्ही.
हा बघा, हा मुद्दा वाचा खालचा.
यादवला आणूया ना. यादव येणार नाही म्हणजे काय?
कोण नाही येणार?
निलंबन
का नाही येणार?
कुठे आहे? यादवला बोलवा.
का नाही यादव?
हो साहेब, आज तुम्ही किती वर्ष शिवात रत्नागिरी? तीन वर्ष. तीन वर्षात तुम्हाला गोष्टी नाही का दिसल्या?
कळायला पाहिजे.
साध्या सरळ गोष्टी आहेत ना.
साहेब, याची पोच तुम्हाला
तुम्ही पालक आहात साहेब.
लक्षात ठेवा साहेब, काय होईल ना,
शरीराची खुळखुळ
तुम्ही
तुम्ही आता निलंबन निलंबन
हे बघ, हे मस्त मजा घेतायत असं तुम्ही काय ते बोला ना साहेब.
गंमत
आम्हीच बोलत राहू.
नाही, दोन मिनिटं साहेब, मला सांगा उद्यान
दरम्यान जिल्हा प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही शहरातील मुख्य ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येत नसल्यानं अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये नेमकी माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे रत्नागिरीचं सामाजिक वातावरण बिघडतं असा आरोप शिवप्रेमींनी केला आहे.
आता आम्ही नगरपालिकेच्या सीओना घेरावा घालून आमची पहिली मागणी होती की सकाळी ज्यावेळेस सकाळी सात वाजता आमचे अमित काटे असतील त्यांनी संपर्क केला होता न सीओना आणि त्यांना ह्या बाबतीतली सूचना दिली होती की शिवाजी महाराजांच्या बाजूला असणाऱ्या मावळ्यांची विटंबना झालेली आहे, तर त्या विटंबना झालेल्या पुतळ्यांचं ताबडतोब त्याच्यावर झाकून टाका. तरीसुद्धा नऊ वाजेपर्यंत नगरपालिका प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नव्हती. ज्या ठिकाणी त्या त्यानंतर आपल्या शिवभक्तांनी त्याच्यावरती झाकण घालून हा हा जो प्रकार आहे हा उघडकीस आणला. पण आता ह्याच्यानंतर प्रश्न असा उभा उपस्थित राहतो की नगरपालिका प्रशासन ह्याच्याबद्दल ह्या ह्यासाठी किती संवेदनशील आहे. सकाळी पाच वाजता आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेच्या शिवना भेटलो त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की सकाळी पाच वाजता मला ही घटना घडली घडलेली मला समजली. पाच वाजता समजलेल्या घटनेला त्यांनी कुठल्या कुठल्याही अधिकाऱ्याने तिथं भेट दिलेली नाही आहे आणि तिथं असणारा जो यादव नावाचा पर्यवेक्षक आहे त्या व्यक्तीने सुद्धा फोन न उचलता उद्धटपणे उत्तर देऊन आम्हाला अशा पद्धतीचं सांगितलं की मला साडेआठला समजलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही कारवाई करू. काय कारवाई केली तर ह्या ह्यासाठीच आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की इथं सी सी टी व्ही कॅमेरे नसल्यामुळे त्या ठिकाणी रात्रीची घटना घडलेली घटना आहे त्याचे पुरावे ह्यांच्याकडे मिळत नाहीत. प्रत्येक वेळेस हीच घटना आम्हाला असंच सांगितलं जातं की सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत. अशा घटना वारंवार घडत आहेत. दोन हजार एकवीसपासून या घटनेसाठी सी सी टी व्ही camera तिथं बसवले जावेत म्हणून आपण आपण त्याच्याकडे प्रशासनाकडे मागणी करतोय वेळोवेळी, तरीसुद्धा ती मागणी मागणी मान्य झालेली नाही. एवढं प्रशासन ढिम्म आहे.
रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर सर्कल येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील शिवसृष्टीमधील मावळ्यांची विटंबना करण्याचं काम काल रात्री काही समाजकंटकांकडून करण्यात आलं आहे. आज मनसे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन सदर अप्रिय घटनेचा निषेध नोंदवला. तसंच निवडणुकीच्या तोंडावर राजकीय हेतूनं अशा प्रकारची घृणास्पद कृत्य होत आहेत का याबाबत सखोल तपास व्हावा अशी मागणी मनसे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी यांनी केली आहे.
नमस्कार, मी अद्वैत कुलकर्णी, मनसे रत्नागिरी शहराध्यक्ष. आज मी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर या ठिकाणी उभा आहे. काल रात्री काही समाजकंटकांनी रत्नागिरी शहरामध्ये या मारुती मंदिर या ठिकाणी काही अप्रिय कृत्य करण्याचं काम केलेलं आहे. काम असं आहे की इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की शिवाजी महाराजांची इथे शिवसृष्टी आहे. त्या शिवसृष्टीमधील जे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत त्या मावळ्यांचे कोणाचा हात तोडायचा प्रयत्न केलाय, कोणाचे ढाल तोडायचा प्रयत्न केलाय. थोडक्यात त्या मावळ्यांच्या पुतळ्यांचं विटंबना करायचं काम त्यांनी केलेलं आहे. जो कोणी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पण माझे पोलिसांना एक विनंती आहे की आजपर्यंत रत्नागिरीत अशा घटना घडत नव्हत्या. इलेक्शन जवळ आल्यामुळे या घटना जर घडत असतील तर त्या घटना कोण घडवून आणतोय ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. त्यांच्या बाबतीत जर काही अशा गोष्टी घडत असतील तर त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट, जे शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन करा हे राजसाहेब वारंवार सांगत आले. ते जर तुम्हाला शक्य होत नाहीये तर तुम्ही ह्या अशा गोष्टी करायला जाताय, पण त्याच्या विटंबना होत आहे. जर आपण गडकिल्ले सुधारले तर लोकांनाही त्या गोष्टींचा एक हे आनंद राहील की बाबा आपला राजा कसा होता, काय होता हे आपण त्यांना दाखवू शकतो. जे आपण पुतळ्यांच्या माध्यमातून काय दाखवणार आहोत हे मला देखील कळलेलं नाहीये. पण जर काही अशा गोष्टी घडत असतील, जर त्याची विटंबना होत असेल तर त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करणार.
दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन गुन्हा नोंद केला आहे. तसंच घटनेचं गांभीर्य लक्षात घेता कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवण्यात येऊ नये अथवा अफवांचे बळी पडू नये असं आवाहन रत्नागिरी पोलिसांनी केलं आहे. रत्नागिरी येथील हिंदू समाज अस्वस्थ आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाला शेवटची चेतावणी देत असल्याचं मत भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी रत्नागिरी येथे व्यक्त केलं आहे.
काय रत्नागिरीमध्ये असलेला हिं जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे. मला असं वाटतं की इकडलं असलेलं प्रशासन हे विसरलेलं आहे की रत्नागिरीमध्ये हिंदू पण राहतात. लांगून चालनचे मोठ्या प्रमाणामध्ये विषय रत्नागिरीमध्ये सुरू आहेत. अनधिकृत असलेली बांधकामं ज्याला मदारचं स्वरूप दिले गेलेलं आहे. इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्या बाबतीमध्ये सातत्याने शासनाच्या माध्यमातून पत्रक लिहिलेले आहे, पत्र निघालेले आहेत, निर्णय झालेले आहेत दोन हजार सोळाला की हे अतिक्रमणं तुम्ही काढून टाका. उदाहरण आमच्या इकडे टिळक ग्र ग्रंथालय आहे, तिथे कंपाऊंडच्या आतमध्ये मदार बांधलेली आहे. आता मला रत्नागिरीमध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे, जो मोहम्मद पैगंबरांना मानतो, मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का? मग अशा पद्धतीचे अनधिकृत बांधकामांना काढण्यामध्ये काय अडचण आहे? रत्नागिरी शहरामध्ये कुठल्याही हिंदूंनी शा साधीची टपरी पण आपल्या कुठल्याही शासकीय जमिनीवर बांधली तर काढण्यासाठी दोन तासामध्ये पोलीस फोर्स मागवली जाते आणि त्याला तिथे तो स्ट्रक्चर काढला जातो. आमचं साधं एवढंच म्हणणं आहे, रत्नागिरीतलं प्रशासन जो नियम मुसलमान समाजाला लावतो तोच नियम त्यांनी हिंदू समाजाला लावावा, एवढं सरळ स्पष्ट आहे. शेवटी आपल्या देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानतो. आजपर्यंत रत्नागिरीमध्ये शरिया कायदा लागू झालेला आहे का, हा मला फक्त साधा प्रश्न आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी सम जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील आणि त्यांच्या प्रतिनिधींशी आम्ही चर्चा केलेली आहे. आम्हाला तारखा हवा आहे. आम्हाला कारणं ऐकून मोर्चे काढून आणि आवाज उचलून आता आमचा संयम संपलेला आहे. आता तारखा तारखांचा अनुसार अगर तो तो स्ट्रक्चर अगर निघाला नाही तर रत्नागिरीमध्ये अगर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, रत्नागिरीमधला अगर हिंदू समाज रस्त्यावर उतरून उतरून आक्रमक झाला तर याचा पूर्ण पद्धतीने जबाबदार इकडचा पोलीस प्रशासन आणि इकडचे जिल्हाधिकारी आणि इकडचे नगरपालिकेचे प्रशासन आहे. कारण का त्यांनी ॲक्शन न घेतल्यामुळे तो दिवस उजाडेल. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की हा शेवटची चेतावणी आहे. आम्ही वारंवार आता ह्या पद्धतीच्या मागण्या आम्ही करत बसणार नाही. कारण का मुसलमान समाज रस्त्यावर उतरला, मुसलमान समाजाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायचं असेल तर बॅरिकेड लागत नाही, पोलिसांना एवढा फोर्स लागत नाही. पण हिंदूंचे काही विषय अगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, एस पी कार्यालयावर आले, आमचे निलेश साहेब असतील, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, तेव्हा जाऊन एवढे पोलीस एवढे पोलीस फोर्स लागतात. म्हणून हा जो काही बेसिक हिंदू आणि मुसलमानामध्ये जो फरक केला जातो प्रशासनामध्ये तो थांबला पाहिजे. आणि तो नाही थांबला तर रत्नागिरीमध्ये असलेला हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल आणि मग इकडे होणारा तांडव हा आमच्या कोणाच्याही हातात राहणार नाही.
आमदार नितेश राणे रत्नागिरीत आले असता त्यांनी जिल्हा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली असल्याचं सांगत राज्यात जिथे जिथे हिंदूंवर अत्याचार होतील तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखे कार्यकर्ते दिसतील असं सांगितलं. तसंच गोहत्या कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे असंही त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आमच्या राज्यामध्ये जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या सरकारने आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू केलेला आहे. ज्या राज्यामध्ये असा कायदा लागू आहे तिथे कत्तलखाने कसे सुरू आहेत, तिथे गोहत्या कशी सुरू आहे, हा प्रश्न मी एस पींना विचारला. आता त्यांच्या माहिती अनुसार इथे कत्तलखाने चालू नाही आहेत, ते मला व्यवस्थित उत्तर पण देऊ शकले नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्या लोकांना हे लोक अटक करतायत ते लोक मुख्य सूत्रधार आहेत का? ते फक्त फ्रंटमॅन आहेत, ते पुढे राहून काम वाजवणारे लोक आहेत. जो मुख्य व्यक्ती आहे, जो गौमांस इथे विकतो, जो सातत्याने कत्तलखाने इथे चालवणारे जे काही लोक आहेत त्यांचीही नावं आम्ही एस पींकडे आणि प्रशासनाकडे दिलेली आहेत. त्याच्यावर कारवाई होते का पाहू. आजची आमची जी भेट आहे ते आम्हालाही आता ही शेवटची परीक्षा प्रशासनाची घ्यायची आहे. प्रशासनाने अगर ह्या पुढे अगर आम्हाला परत परत आम्हाला त्याच पद्धतीची उत्तरं दिली तर हे ह्या पद्धतीचे हिंदू समाजाला त्रास देणारे आणि हिंदू समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या सरकार किती काळ त्या खुर्चीवर ठेवतं हे आता आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून त्याबद्दल निर्णय घेऊ.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा रत्नागिरी आणि दी यश फाउंडेशन संस्था रत्नागिरी आयोजित मंगळागौर आणि खेळ पैठणीचा ही स्पर्धा मोठ्या उत्साहात जयेश मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाली.
दोन दोन बैलांच्या लागल्या धुमी ग लागल्या धुमी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुरीचं काय काय लेणं ग काय काय लेणं. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा. मंगळा गौरीचा करूया जागर, गौरी मंदी गौरबाई मंगळा गौर ग, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. फुगडी घालते शिकलेली पोर, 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 शिकलेली पोर. यानंतर जंगलतोडीचे दुष्परिणाम आम्ही फुगड्यातून सादर करतोय. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीला, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीला, आळा घालू वृक्ष तोडीला, वृक्ष तोडीला, वृक्ष तोडीला, वृक्ष तोडीला, वृक्ष तोडीला, वृक्ष तोडीला.
या मंगळागौर स्पर्धेत रत्नागिरी शहरातील चौदा संघांनी सहभाग घेतला होता. या मंगळागौर निमित्त खेळ पैठणीचा ही स्पर्धा देखील घेण्यात आली. या स्पर्धेला महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी प्रथम क्रमांक कला सार्थ ग्रुप, द्वितीय क्रमांक अभिलाषा ग्रुप आणि तृतीय क्रमांक सखी ग्रुप, तसंच उत्तेजनार्थ आकार ग्रुप आणि गोदावरी ग्रुप यांना देण्यात आला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील शिवसृष्टीमधील मावळ्यांच्या पुतळ्यांचं करण्यात आलं नुकसान, एक जण पोलिसांच्या ताब्यात. रत्नागिरीतील हिंदू समाज अस्वस्थ, जिल्हा प्रशासनाला आमदार नितेश राणेंचा इशारा. आणि भारतीय जनता पार्टी आयोजित मंगळागौर स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.